मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राहुरी तालुक्यातील उमरे परिसरामध्ये 6 जानेवारी रोजी संध्याकाळच्या दरम्यान तीन चाकी रिक्षा आणि ट्रॅव्हल्स बसचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये तीन जण जागीच ठार झाले, तर अनेक जण गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील उमरे परिसरामध्ये असणाऱ्या तांबे पेट्रोल पंपाच्या जवळ 6 जानेवारी रोजी संध्याकाळी 4:15च्या दरम्यान नाशिक येथील काही तरुण तीन चाकी रिक्षामधनं शिंगणापूर इथे दर्शनासाठी जात होते आणि त्याचवेळी एक खाजगी ट्रॅव्हल बस शिंगणापूर येथून राहुरीकडे येत होती. यावेळी ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये तीन चाकी रिक्षा आणि ट्रॅव्हल बसचा समोरासमोर भीषण अपघात झाला. धडक दिल्यानंतर ट्रॅव्हल्स बस रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाली आहे. या अपघातामध्ये रिक्षामधील तीन जण जागीच ठार झाल्याची माहिती समोर येते, तर रिक्षामधील इतर तरुण आणि ट्रॅव्हल्समधील काही भाविक असे अनेक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती देखील मिळाली आहे. परिसरामधील काही तरुणांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केलंय. राहुरी येथील भागवत वराळे, बाळासाहेब वराळे तसेच प्रथमेश वराळे, आकाश लहानगे, सचिन जाधव आदी रुग्णवाहिका चालक हे रुग्णवाहिका घेऊन तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आणि जखमींना तातडीनं राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आलं. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तीन तरुणांना मृत घोषित केलंय, तर जखमी झालेल्या अनेक जणांना इतरत्र खाजगी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. अपघात स्थळावरील दृश्य पाहून अक्षरशः अंगावरती शहारा येत होता. मयत झालेले तरुण 20 ते 25 वयोगटामधील आहेत, असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी. सायराम electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. साईधाम hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.